झाले, उद्धवजी झाले, त्यानंतर शिंदे साहेब. पण आमच्या शिक्षकांसाठी सर्वात जास्त काम सध्या शिंदे साहेबांनी केलं आहे. अर्जुन मला सांगायला आनंद वाटणार आहे.
पण आपण ठाकरे
गेल्या वेळी ठाकरेंकडून खरं तर निवडणूक लढवली होती, यंदा अचानक काय शिंदे गटात काय?
नाही, मी मागच्या वेळेस ठाकरेंकडून उमेदवार, मी अपक्ष उमेदवार होतो, मला सपोर्ट दिलेला होता. हो, नाही, सपोर्ट वगैरे मागायचं काही काम नाही.
यावेळी पण सपोर्ट मागितला होता.
आमच्या शिक्षकांचा आग्रह होता का आत्तापर्यंत इतिहासात ह्या सरकारने आम्हाला इतकं दिलं भरभरून का आत्ता यापूर्वी कोणीच दिलेलं नाही. म्हणजे 1650 कोटी ज्युनियर कॉलेजसाठी दिले, 1160 कोटी 20% 40% वाल्यांसाठी दिले. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आमचा जुनी पेन्शन योजना 19 वर्षापासून प्रलंबित प्रश्न होता, पण हे राज्याचे मुख्यमंत्री यांनी घोषित केलं का येणाऱ्या अधिवेशनमध्ये, मागं 22 डिसेंबरला 20 डिसेंबरला अधिवेशन झालं, त्यात जुनी पेन्शन योजना लागू करू हे सांगितल्यानंतर 5,500 लोकांना लागू केले. आता 21,000 शिक्षक राहिलेले, त्याच्यासाठी पूर्ण शासनाची तयारी आहे. येणाऱ्या 27 तारखेला जे अधिवेशन आहे त्यामध्ये आमच्या सर्व लोकांना जुनी पेन्शन योजना मिळणार आहे,
एबी फॉर्म मिळाला आहे तुम्हाला?
मिळाला आहे.
पण महाविकास आघाडीकडनं महायुतीकडनं राष्ट्रवादीला सुद्धा आता जे अर्ज देण्यात आलेला आहे, त्यामुळे महायुती
अजित पवार गटाचे त्यांना देखील एबी
महेंद्र भावसार त्यांचे उमेदवार आहे.
फूट पडले महायुतीमध्ये.
फॉर्म मिळाला.
फूट पडली.
असं काही नाही, वरिष्ठ पातळीवर तो निर्णय घेतला जाईल. अजून काही माघारीला बरेच दिवस आहे, 12 तारखेपर्यंत सगळं पिक्चर क्लिअर होईल.
पण आता हेमंत गोडसेंचा अनुभव तुमच्या समोर आहे.
पण अशी देखील चर्चा होती की संदीप गुळवेंना
हेमंत गोडसेंचा अगदी शेवटच्या वेळेस तिकीट दिल्यामुळे पराभव त्यांना बघावा लागला. असं अगदी शेवटच्या क्षणी जर उमेदवार फायनल होणार असेल महायुतीचा तर पुन्हा फटका बसेल असं वाटत नाही का?
असं कधीच होणार नाही. सातत्याने मला तिकीटपेक्षा मी ह्या ग्राउंड लेवलला काम करतोय. आत्तापर्यंत महाराष्ट्रात असं एकही आमदार नाही, 100 आंदोलन केलेले मी आत्तापर्यंत, 100, आणि असंख्य प्रश्न सोडवलेले. त्याच्यामुळे आत्ता म्हणता येणार नाही, गेल्या 6 वर्षापूर्वी दुसऱ्या दिवशी माझी उमेदवारी फायनल झाली. त्याच्यामुळे मला एव्ही फॉर्म तर महत्त्वाचीच गोष्ट आहे, पण मी सातत्याने संपर्कात आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्र
हेमंत आप्पाही 10 वर्ष, हेमंत आप्पाही 10 वर्ष जनतेमध्येच होते, तेही कामच करत होते, तरी देखील जो विलंब झाला त्याचा फटका बसलाय. तुम्हालाही शेवटच्या क्षणी उमेदवारी जाहीर झाली.
प्रत्येक इलेक्शनची पद्धत अलग असते. आमचं सुशिक्षित मतदान आहे, लिमिटेड मतदान आहात. मी प्रत्येकाच्या घरोघरी गेलो, प्रत्येकाच्या शाळेवर गेलो, प्रत्येक लोकांचे प्रश्न सोडवले. त्याच्यामुळे जनमतामध्ये माझं सगळ्यात जास्त कौल आहे.
तुमचे बंधू सोबत नाहीये नरेंद्र दराडे.
किशोर भाऊ आपले बंधू जे आहेत त्यांना उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीचं काम करायला लावलंय, ते आपल्या बरोबर नाही आहेत, किती फटका बसू शकतो?
नाही नाही ही नाही नाही असं काही म्हणता येणार नाही. त्यावर आम्ही एक मिटिंग घेऊन, फॅमिलीची मिटिंग घेऊन त्याच्यावर योग्य ते डिसिजन घेऊ.
म्हणजे ते तुमचं काम करतील का?
काम करतील.
आज त्याच्या 12 तारखेपर्यंत बघत राहायचं आपण.
पण अशी देखील चर्चा आहे की संदीप गुळवेंना ही उमेदवार मिळाली, तुम्ही देखील स्वतः इच्छुक होते, मात्र गुळवेंना मिळाल्यामुळे तुम्ही हा मार्ग स्वीकारला.
नाही नाही, मुळीच नाही. मी उत्सुक नव्हतो आणि मी तिथं कधी मागितली नाही उमेदवारी. मला सपोर्ट द्या हे सुद्धा सांगितलं. ऑलरेडी मी अपक्ष म्हणून काम केलं. अपक्ष काम केल्यामुळे मला 5 वर्ष शिक्षकांचे खूप कामं करता आले. देवेंद्र साहेबांबरोबर करता आले, उद्धव साहेबांबरोबर करता आले आणि शिंदे साहेबांबरोबर. आता सध्याचा आमच्या शिक्षक संघटनेत सगळ्याच रेट होता का ह्या मुख्यमंत्री इतकं भरभरून दिलं का 12 वर्ष बिगर पगारी लोक काम करत होते. आज प्रत्येकाची चूल पेटवण्याचं काम या CMने केलं. म्हणून माझ्या संघटनेच्या लोकांचा खूप आग्रह होता का काही झालं तर शिंदे साहेबांसारखा शिक्षण मंत्री, आपले केसरकर साहेब यांच्यासारखा शिक्षण विभागाला अद्याप माणूस लाभलेला नाही. त्याच्यामुळे शिक्षकांच्या सगळ्या संघटनेच्या आग्रहास्तव मी आज AB form स्वीकारला.
महाविकास आघाडीकडनं संदीप गुळवे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. किती मोठं आव्हान वाटतंय त्यांचं?
मी आव्हान वगैरे काहीच नाही.
या दादाजी, या दादाजी.
दादा, एक मिनिट.
दराडे साहेब.
किशोर भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा?